यांचा नातू आणि केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा पुतण्या पृथ्वीराज मोहोळ आखाड्यावरती लढायला लागलेला आहे. समोरचा सार्थक नांगरे अशी कुस्ती चालू आहे.
वस्ताद, कॅमेऱ्याला थोडं अडचण होती. ही सगळं पब्लिक इकडे बघितलं तर चालेल,
जो पैलवान विजय होईल त्या पैलवानसाठी स्प्लेंडर गाडी.
या साईडला झालं तर बरं.
लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे. खरोखर मुळशी तालुका निवड चाचणी स्पर्धा अध्यक्ष गोविंद तात्या आंग्रे, मेजर ध्यानचंद राष्ट्रीय क्रीडा पुरस्काराचे मानकरी आणि त्यांचे सर्व पदाधिकारी खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहे. आणि खेमी डावाची पकड घेतलेली आहे पृथ्वीराजने. सार्थक नांगरे वरती तावा घेण्याचा प्रयत्न पृथ्वीराजचा चालू आहे. शबास, वो वो. आणि पृथ्वीराजने कब्जा घेतला सार्थकचा. कोपराचा घुटना मानेवरती ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. स्प्लेंडर गाडी कोण हसेल करणार बघूया. शबास, घुटना डावाची पकड घेतलेली आहे पृथ्वीराजने. घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे पृथ्वीराजचा. सार्थक नांगरे समट करून बसलेला आहे. शबास आहे.
दिसतंय का रे?
भव्य आणि दिव्य अशी स्पर्धा आणि घुटना काही घडू शकता.
थोडं मागं झालं.
पृथ्वीराज मोहोळ विजय झालेला आहे. स्प्लेंडर गाडीचा मानकरी ठरले.
या ठिकाणी विजेत्या पहलवानांना टू व्हीलर देण्याचं काम चालू आहे.
गणेश, त्या पोरांना पाठव इकडे.
या ठिकाणी कोण कोण विजेते आहेत बघू थोडा आपण आता.
गणेश, ए अरे त्या पोरांना पाठव इकडे. काय झुलू नका.
मुळशी तालुका निवड चाचणीमध्ये या पहलवानांनी टू व्हीलर जिंकलेला आहे आणि सर्व पहलवानांना बक्षीस वितरण करताना मुळशी तालुका जिल्हा निवड चाचणी.
विश्वजित इकडे ना बाळा. ए.
मुळशी तालुका निवड चाचणीमध्ये या सर्व दहा पहलवानांनी टू व्हीलर जिंकलेले आहेत आणि भुकुमवासी यांना खरोखर शुभेच्छा, कौतुक आहे त्यांचं की कुस्तीसाठी पहलवानांसाठी एवढं छान बक्षीस ठेवलेलं आहे त्यांनी. इकडे टू व्हीलर गटातील पहलवानांसाठी आहे, तर लहान पहलवानांसाठी सायकल वाटपाचं काम या ठिकाणी चालू आहे. दहा सायकल आहेत पाठीमागे बघू शकता पहलवान. वा.
वस्ताद, काय सांगाल? डबल महाराष्ट्र केसरी होण्याच्या तयारीत एकंदरीत आज पहलवान अ, पृथ्वीराज मोहोळ यांची निवड झालेली आहे तालुक्यातनं, तर काय सांगाल आशा?
आमच्या मुळशी तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीनं आणि सर्व मुळशीकरांच्या वतीनं पृथ्वीराजच्या पाठीमागं कायम आशीर्वादाची थाप राहिलेली आहे आणि आमच्या तालुक्यातून सर्व लहान थोरांचे आशीर्वाद त्याच्यासाठी कायम स्वरूपी पेनाय धरणार आणि तो ह्या वर्षी महाराष्ट्र केसरीची गदा परत या मुळशी तालुक्याला आणून देणार अशी आम्हा सर्वांना खात्री आहे.
पहलवान, काय सांगाल? पहिल्यांदा मी तुमची मुलाखत घेतली त्यावेळेस वस्ताद होते आणि तुमच्या पाठीमागे त्यांचा खंबीरपणे साथ असतंय. परत डबल महाराष्ट्र केसरी व्हावं या उद्देशाने तुम्ही कशा पद्धतीने तयारी करता आणि मुळशीकरांचं स्वप्न कशा पद्धतीने साकार कराल?
खरंच तर मुळशीकरांचं माझ्यावर भरपूर प्रेम आहे आणि तुम्ही या माध्यमातून बघताय आणि तात्यांचा मला पहिल्यापासून आधार आहे, पहिल्यापासून सोबत आहे. कुस्ती असू दे, कुडा असू दे आणि सगळ्या मुळशीकरांचा आशीर्वाद असल्यामुळे सगळ्यांची मी मान उंचावर अशीच ठेवून आणि डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा आणि मुळशीकरांचा मान वाढवण्याचा प्रयत्न कर शंभर टक्के करेन आणि शंभर टक्के परत मुळशी तालुक्याला मी गदा आणून.
धन्यवाद. चला, ओके.